महिलांना एक व्यासपीठ उभं राहण्यासाठी ही दुर्गा ब्रिगेड संघटना ही आपण स्थापन केलेली आहे. तर मुलींनी मी दुर्गा जरी आपल्या इथे लावलं तरी समोरच्या व्यक्तीवरती त्याचा निश्चितपणे प्रभाव पडेल की ही मुलगी काहीतरी प्रतिकार करू शकेल. आज आपल्या इथे आपल्या इथे अत्याचार असेल, बलात्काराचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेलं आहे. सो हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि ह्याच्यासाठी कुठेतरी कडक कायदा हा शासनाने काढला पाहिजे.
नमस्कार, मी गजला सय्यद, SHABNAM NEWSच्या संवाद कार्यक्रमात आपले स्वागत. आज आपल्यासोबत दुर्गा ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्षा दुर्गा भोर आहेत. फार कमी वयात त्यांनी पिंपरी चिंचवड शहरात नव्हेच तर महाराष्ट्रभर नावलौकिक मिळविले आहे. तर अशा आपल्या दुर्गाताई, नमस्कार ताई.
नमस्ते.
पहिले तर आमच्या प्रेक्षकांना आपला सगळा प्र- परिचय द्या.
नमस्कार, मी दुर्गा भोर आहे, अध्यक्ष दुर्गा ब्रिगेड संघटना आणि पिंपरी चिंचवड महिला लघु उद्योजक संघटना. आणि या संघटनेमार्फत बरीचशी सामाजिक कार्यही चालू असतात, महिलांना मदतही होत असते कायम, रोजगार असेल, उद्योग असेल, ह्याची उभारणी चालू असते. दुर्गा ब्रिगेड
दुर्गा ब्रिगेडची आपली संकल्पना कशी सुचली?
खरं तर एक चार पाच वर्ष झाली संघटनेला आमच्या. तिथून आता आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचे अत्याचार वाढत चाललेले आहेत, हे कायम चालूच आहेत आधीपासून. तर त्या ह्याच्यातून महिलांना एक व्यासपीठ उभं राहण्यासाठी ही दुर्गा ब्रिगेड संघटना ही आपण स्थापन केलेली आहे, जेणेकरून महिलांना कायम त्याची मदत मिळत, त्याचबरोबर उद्योग, व्यवसाय, रोजगार लोकांना उपलब्ध होतील.
हां, दुर्गा ब्रिगेडची काम कशी चालते, कोणकोणत्या मुद्द्यांना आपण हे करतो?
दुर्गा ब्रिगेडचं काम म्हणजे आज आपण बघतोय की मी दुर्गा अभियान असेल, सिटी बजाव शोर मचाव अभियान असेल, त्यानंतर महिलांचा उद्योग रोजगार निर्मिती आम्ही करतोय मोठ्या प्रमाणामध्ये, महिलांना उद्योग क्षेत्रामध्ये आणत आहोत, छोटे छोटे त्यांना व्यवसाय, पोळी भाजी केंद्र असेल किंवा विविध प्रकारचे व्यवसाय त्यांना उभं करून देतोय. त्याचप्रमाणे बऱ्याचशा महिलांवरती अत्याचार होतोय.
हो,
आजच मला सकाळी एक फोन आला होता की शाळेमध्ये विचित्र थोडा व्यव- हे चालू आहे म्हणून, तर आत्ताच त्यांच्याशी माझं बोलणं झालं, तो प्रॉब्लेम सगळा तिथे सॉल्व्ह आउट झाला आणि अशा प्रकारे वेग वेगवेगळी कामंही चालू असतात.
अच्छा. आपल्याला सामाजिक कार्याची आवड कशी निर्माण झाली?
खरं तर माझे आजोबा संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये होते, मुंबईला होते ते, सामाजिक मोठं त्यांचं काम होतं, राजकीय, सामाजिक. त्याचबरोबर वडील इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, त्याचाच वारसा मलाही लाभलेला आहे. लहानपणापासूनच सामाजिक क्षेत्राची मला सुद्धा आवड आहे, सो ते काम मी कंटिन्युअली चालू ठेवलेलं आहे.
हं. आपण औद्योगिक क्षेत्रात पण कार्यरत आहात, तर त्यामध्ये काही महिलांच्या समस्या ज्या आपण सोडविल्या, प्रयत्न केले तर काही?
हो. निश्चितपणे आपण बघतो पिंपरी चिंचवड औद्योगिक परिसर हा खूप मोठा आहे आणि या औद्योगिक परिसरामध्ये आपण बघतो महिला लाखो कामगार आहेत, परंतु या महिलांसाठी साधं E toilet M I D C परिसरामध्ये कुठेही उपलब्ध नाहीये, ही मोठी समस्या आहे. त्याचबरोबर महिला पायपीट करत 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 घाईघाईमध्ये कामाला जातात, रात्री घरी जायची त्यांची घाई असते, परंतु इंटरनल बस व्हेकल्स हे आतापर्यंत इथं एम I D C परिसरामध्ये उपलब्ध नाहीयेत.
आणि छेडछाडीचे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये होत असतात. चेन स्नॅचिंग असेल किंवा दहा तारखेला पगार झाला महिलांचा तर पगाराचा असेल.
हां.
त्यानंतर बऱ्याच ठिकाणी आपण बघतो सायबर क्राईम मोठ्या प्रमाणामध्ये होतात. आणि औद्योगिक परिसर असल्यामुळे बऱ्याचशा कॉन्ट्रॅक्टर जे लोक असतात त्यांचं बरंचसं दडपण हे महिलांवरती येत असतं, कारण खालच्या ह्याच्यामधल्या काही महिला कामाला असतात, लेबर वर्कच्या महिला असतात. मग बऱ्याचशा छळवणुकीचे प्रकार पण त्यांच्याबरोबर एम I D C परिसरामध्ये घडताना दिसून येतोय. अशा कंप्लेंटी पण माझ्याकडे बऱ्याच महिला कामगारांच्या आल्या. सो ते कंप्लेंट आम्ही सोडवतो, त्यांना न्याय द्यायचं काम करत असतो.
हां. हां, त्या म्हणजे संदर्भात आपण विविध त्यांना संरक्षण मिळावं म्हणून तुम्ही काय एक गेम आहे, लाकडीचा गेम, तुम्ही सोशल मीडियावर फार तुम्ही ॲक्टिव्ह आहात, तर त्याच्यावरून काय तुम्हाला सांगता येईल का ते गेम म्हणजे काय संरक्षणसाठी तुम्ही ते वापरता?
अ हा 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 आता लाठीकाठी प्रशिक्षण असेल, मुलींना आपण मोफत प्रमाणे देतोय प्रत्येक ठिकाणी.
हो हो बरोबर.
त्याचबरोबर तलवार असेल, त्याचबरोबर सेल्फ डिफेन्स म्हणजे छोटे छोटे काही पॉइंट्स असतात.
हं.
समजा मागून आपल्याला कोणी धरलं किंवा आपला हात पकडला, तोंड दाबलं, तर कशा प्रकारे आपण आपलं स्वतःचं संरक्षण करू शकतो.
हां. हं.
तर ह्या काही पॉइंट जरी महिलांनी शिकले तरी निश्चितपणे त्यांचं संरक्षण हे होऊ शकेल.
हं, हं. सध्या महिला आताच्या तुम्ही बोलताय तर वाढ तर खूप झाली आहे.
बरोबर.
आता पालकांच्या मनामध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण निर्माण होतंय, तर त्या पालकांना आपण आपल्या तर्फे काय सांगणार? कारण की महिला या बाहेर झाला त्यांना असं वाटतंय की आपली मुलगी आहे, बाहेर गेल्यावर काय वाईट घडू नये, तर त्यासाठी त्यांना मुलींना शिक्षणाव्यतिरिक्त काय आपण शिकवू शकतो?
मी पालकांना एवढ्याच काही गोष्टी सांगेल. आता प्रत्येक मुलगी जी शाळेमध्ये जाते, कारण बऱ्याचशा मुलींमध्ये हिंमत असते, बऱ्याचशा मुलींमध्ये हिंमत नसते, तर पालकांनी प्रत्येक मुलीकडे एखादी शिट्टी द्यावी.
हो बरोबर. हम्म.
त्यानंतर मी दुर्गाचे जे बॅच, आम्ही आता मी दुर्गा अभियान राबवत आहोत, तर मुलींनी मी दुर्गा जरी आपल्या इथे लावलं तरी समोरच्या व्यक्तीवरती त्याचा निश्चितपणे प्रभाव पडेल की ही मुलगी काहीतरी प्रतिकार करू शकेल.
हो.
सो असे आम्ही काही उपक्रम घेत असतो. तर शिट्टी जरी मुलींकडे दिली तरी अतिप्रसंग चुकून तिच्यावरती आला तरी शिट्टी वाजवली तरी समोरचा माणूस किंवा परिसर हा जागा होऊ शकेल आणि तिच्या मदतीला धावून येऊ शकेल. त्याचबरोबर आपण युट्यूब असेल ह्याच्यावरती आपल्याला सेल्फ डिफेन्स कसं करता येईल हे थोडं जरी मुलींना घरबसले जरी शिकवलं किंवा व्हिडिओज दाखवले तर निश्चितपणे ती तिचं संरक्षण स्वतः करू शकेल, तिला पोलीस दलाची गरज नाही.
हम्म. बरोबर.
आणि आज आपण बघतोय आधुनिकरणाच्या जगामध्ये महिलांचे प्रत्येक ठिकाणी सन्मान होतात, सत्कार होतात, मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना त्यांचा सन्मान केला जातो. परंतु आज आपल्या इथे आपल्या इथे अत्याचार असेल, बलात्काराचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेलं आहे. म्हणजे आधुनिकरणामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात हे महिलांवरती बलात्कार होत आहेत.
हम्म. हो.
सो हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि ह्याच्यासाठी कुठेतरी कडक कायदा हा शासनाने काढला पाहिजे.
हम्म. ओके. आपले भविष्यात काही उपक्रम जे आपल्याला आपण राबवणार आहात त्याबद्दल काय माहिती द्याल?
भविष्यामध्ये विविध उपक्रम हे आम्ही राबवतच असतो नवीन नवीन प्रकारे.
हो.
महिलांसाठी, युवकांसाठी, ज्येष्ठ नागरिकांपासून सगळ्यांसाठी आम्ही उपक्रम राबवतोय. आता आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय वातावरण हे चालू आहे.
हं.
कुठेतरी महिलांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे, युवकांनी आणि युवतींनी, कारण महिलांच्या नावावरती राजकारण हे चालू असतं, परंतु महिला राजकारणामध्ये नाहीयेत.
हं, हं. येस. हं.
आज आपण बघतोय महिला मुख्यमंत्री पण आपल्या महाराष्ट्राला लाभलेले नाहीयेत.
नाही.
तर कुठेतरी महिलांनी ह्याच्यामध्ये आणि युवतींनी, नवीन पिढीने राजकारणामध्ये आलं पाहिजे विशेष करून.
हं, हं. हं. शासनाकडे का आत्ता काही पाठपुरावा सुरू आहे का कोणत्या म्हणजे?
शासनाकडे बरेच आता ई टॉयलेटचं जे मी तुम्हाला आत्ता बोलले, तर शासनाने आम्हाला तसे स्पॉट्स मागितलेले आहेत, आम्ही ते स्पॉट्स सुद्धा दिलेले आहेत.
हं. हं.
एका प्रकारे ती मागणी आता लवकरच आमची पूर्ण होत आलेली आहे. त्याच प्रकारे इंटरनल बस वाहतूक जे आहे एम I D C परिसर, कारण त्यामध्ये बरेचशा महिला ह्या चालत जातात, सो त्याचीही मागणी आमची शासनाकडे चालू आहे.
हं. हां.
त्याचप्रमाणे शक्ती कायदा आपल्या महाराष्ट्रामध्ये अंमलात आला पाहिजे ह्याची एक मुख्य मागणी आमची चालू आहे.
हं. अ, औद्योगिक क्षेत्रात आणि रोजगारात महिलांचे भवितव्य कसे आहे?
निश्चितपणे औद्योगिक याच्यामध्ये आता आपण फोर पॉईंट झिरो इंडस्ट्रीजमध्ये सेक्टरमध्ये आहोत आणि पुढील काळामध्ये महिलांनी आत्ता महिला लोणची, पापड वगैरे ते करतायत, ते योग्यच आहे, परंतु कुठेतरी आधुनिकरणाला सामोरं जाण्यासाठी नवीन मशिनरीज आहेत, शासनाच्या मोठ्या प्रमाणामध्ये योजना महिलांच्या नावावरती आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये सबसिडी आहेत, सो त्याचा लाभ महिलांनी घेतला पाहिजे.
हं. हो. हं. हं, हं. हं.
कारण आज आपण बघतोय की शासनाच्या योजना या महिलांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, फक्त त्या महिलांपर्यंत पोहोचलेल्या नाहीयेत अद्याप, तर त्या पोहोचवण्याचं काम सुद्धा आम्ही करतोय, जेणेकरून महिला उद्योग हे जास्तीत जास्त उभे राहतील.
हं. बरं, एक सांगा, आपण औद्योगिक क्षेत्रात कार्यरत आहात, सामाजिक क्षेत्रात पण आपण आहात, तर आपली कोणती एक महत्वाकांक्षा आहे का? जे गोल आहे आपल्या लाईफचा, ते तुम्हाला करायचं आहे काही?
लाईफचा गोल एकच आहे की महिलांनी मजबूत राहणं पाहिजे, तिने स्थिर राहणं पाहिजे आणि तिच्यातली ताकद तिला दिसली पाहिजे.
बरोबर. हं. हं.
त्या उद्दिष्टानेच आम्ही ह्या संघटना काढल्यात आणि महिलांनी आर्थिकही मजबूत झालं पाहिजे.
हं. हं. आता आपण बोला की महिला युवतींना राजकारणात यावे, तर राजकारण तर सध्या खूप तापलेलं आहे, आपण राजकारणात येणार का?
हो, बरोबर. नाही, तसं माझं काही उद्दिष्ट नाहीये, पण सामाजिक कार्य हे मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे.
हं.
समजा इन फ्युचर झालं तर स्वतःचं पॅनल उभं करून त्यामार्फत युवतींना मी उभं करणार आहे.
अ, महिलांना काय आवाहन कराल रोजगारासाठी, राजकीय क्षेत्रात येण्यासाठी किंवा व्यवसाय करण्यासाठी काय आवाहन कराल? आवाहन तुमचं असेल.
निश्चितपणे महिलांना एकच आवाहन करेल की एक पाऊल पुढे टाकून तुम्ही घराच्या बाहेर पडा, बाकी सगळी जे सपोर्ट मिळेल ते आमच्याकडून राहीलच त्यांना.
हं. येस, येस.
कारण आपण बघतोय कायदे आहेत, योजना आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी त्याचा लाभ घेतला तर निश्चितपणे उंच भरारी त्या घेऊ शकतात.
एक सांगा, ज्या महिलांना औद्योगिक क्षेत्रात यायचंय त्यांच्या समस्या कोणकोणत्या आहेत, काय सांगाल?
आज आपल्या औद्योगिक परिसरामध्ये ज्या महिला कामगार आहेत तर की मिनिमम वेतन जे असतं कायद्यानुसार तर ते महिलांना भेटत नाहीये. त्यानुसार बारा बारा तास महिलांकडून हे काम करून घेतलं जात आहे. त्यांच्या आरोग्याचा मोठ्या प्रमाणामध्ये त्रास त्यांना होऊ शकतो उभं राहून काम करून बारा बारा तास. तर कुठेतरी कंपन्यांनी ह्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे आणि शासनाने जे बारा तास महिलांना जे काम कामाची ड्युटी जी जाहीर केली होती आता मध्यंतरी, तर कुठेतरी आठ तास असेल तर ह्यामध्ये कुठेतरी शासनाने हा बदल केला पाहिजे कायद्यामध्ये, जेणेकरून महिलांचं आरोग्य हे आपल्याला जपता येईल. आपण बघतो की बरेचसे कंपनीज जे आहेत हे कॉन्ट्रॅक्ट करतात महिलांबरोबर, कॉन्ट्रॅक्टर, की एक एक वर्ष महिलांना काम करायला लागतं असं लेखी लिहून घेतात, परंतु मधीच जर तिला काही अडचण असली किंवा वेगळं काही त्यांचं आरोग्याची अडचण असेल तर तिला कुठल्याही प्रकारे त्या महिन्याचा पगार हा दिला जात नाही. तर अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची फसवणूक होतीये आणि त्यांना पगार दिला जात नाही. कुठेतरी हे थांबलं पाहिजे महिला कामगारांच्या विषयी. तर अशा समस्या आहेत आपल्याला.
हा, शासनाच्या वतीने महिला कामगारांसाठी अनेक योजना राबविल्या जातात, तर खरंच तळागाळापर्यंत या योजना पोहोचतात का?
खरं तर तळागाळापर्यंत ह्या योजना पोहोचत नाही. आज आपण बघितलं महिला कामगार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या राज्यामध्ये आहेत, परंतु कौशल्य विकास केंद्र जे आहे हे खूप कमी प्रमाणामध्ये आहे. म्हणजे पाच टक्केच महिलांना हे प्रशिक्षण भेटताना आपल्याला दिसून येत आहे आणि प्रशिक्षण हे भेटत असेल तरी पूर्ण कॉम्प्युटर ज्ञान फक्त हे महिलांना दिलं जात आहे. कुठेतरी प्रॅक्टिकल नॉलेज आणि प्रॅक्टिकल जे सीएनसी असेल, व्हीएमसी असेल ह्याचं प्रशिक्षण हे महिलांना दिलं पाहिजे. वेल्डिंग असेल, कारण बऱ्याचशा महिलांना हे शिकण्याची आवश्यकता आहे आणि ते स्वतःहून पुढाकार घेऊन हे शिकतायत. कारण आम्ही स्वतः कोविडमध्ये महिलांना सीएनसी असेल, व्हीएमसी असेल असं आमचं संघटनेमार्फत आम्ही प्रशिक्षण दिलं होतं आणि निश्चित प्रमाणामध्ये आता महिला तीस ते पस्तीस हजार रुपये त्यांना पेमेंट आता भेटतोय, म्हणजे त्यावेळी त्यांना भेटत होता, आता तर त्यांचा पेमेंट वाढलेला सुद्धा आहे. सो कुठेतरी सरकारने ह्याचं प्रमाण हे वाढवलं पाहिजे. कमीत कमी पन्नास टक्के महिला तरी सीएनसी, व्हीएमसी असे हे प्रॅक्टिकली त्यांनी कौशल्य विकास हे महिलांनी दिलं पाहिजे, कारण महिलांची संख्या आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. हे जर कौशल्य त्यांना दिलं तर निश्चितपणे महिलांचा रोजगाराला मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना आर्थिक फायदा होईल.
धन्यवाद ताई, आपण आमच्या संवाद कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल.
धन्यवाद.
आज आपण पाहिले दुर्गा भोर यांनी आपल्या दुर्गा ब्रिगेडच्या मार्फत चाललेली कामे आणि त्याबद्दल आपली भूमिका स्पष्ट केली आहे. धन्यवाद.